राहणं, अलर्ट राहणं म्हणजे काय?
म्हणजे जनरली मानसशास्त्र काय सांगतं की माणूस हा त्याच्या पूर्ण 100% जीवनातला फक्त 10% भागच वर्तमान काळात जगतो.
ओके.
90% तो भूतकाळात किंवा भविष्यकाळात जगत असतो.
हं, हं, हं.
म्हणजे आपण शरीराने फक्त वर्तमान काळात असतो, परंतु मनाने आपण भूतकाळात किंवा भविष्यकाळात असतो.
हं, हं.
म्हणजे आपण फोकस नाही आहे आपण जे करतोय त्याच्यामध्ये, आपण 100% अवेअर नसतो, जागृत नसतो, आपण कुठेतरी वेगळ्या विश्वामध्ये असतो.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे आपलं प्रत्येक काम, मग तो अभ्यास असेल, घरातलं काम असेल किंवा आपलं व्यवसायातलं काम असेल, पण ते जितकं एफिशियंट व्हायला पाहिजे, जितकं चांगलं व्हायला पाहिजे, ते होत नाही.
राइट. हं, हं. ओके.
म्हणून म्हणतात योगा हा कर्मेषु कौशलम.
राइट.
तुम्ही जेवढा योग कराल तेवढं तुमच्या कर्मामध्ये पण कुशलता येते. आणि दिवसभर आपण प्रत्येक गोष्ट ही जागृतपणे करतोय तर त्या गोष्टींमध्ये कुठंही निगेटिव्हिटी येणार नाही, कुठंही आपल्याकडून चुका होणार नाहीत.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे झालेल्या चुकांचं एक टेन्शन किंवा भविष्याचा विचार करून एक जे डिप्रेशन येतं, तर माणसाला निगेटिव्ह विचार किंवा निगेटिव्ह मानसिकता ही खास करून भूतकाळ किंवा भविष्यकाळालाच धरून चालल्यानंतर येते.
हं, हं. हं, हं.
जेव्हा तो वर्तमान काळात जगतो तेव्हा त्याच्या मनात कधीच नकारात्मक विचार येत नाही.
बरोबर. हं. बरोबर.